नमस्कार. आज 31 जुलै आणि आपण हे समोर दृश्य बघत असाल तर आज दुपारी 1च्या दरम्यानचं हे दृश्य आहे राधानगरी धरणावरील. जे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत त्यामधला एक दरवाजा ज्यावेळी बंद होत होता, त्या बंद होण्याच्या आधी बरेचसे स्थानिकचे लोक तिथे येतात चढणीचे मासे उचलण्यासाठी. आणि ज्यावेळी धरणाची लेवल 347च्या दरम्यान येते आणि त्यानंतर धरणाचा दरवाजा ज्यावेळी बंद होतो त्यावेळी हे सगळे त्या गावातले स्थानिक युवक, ग्रामस्थ हे मासेमारी करण्यासाठी ते गेले असतात. गेट बंद झाले झाले जे चढणीचे मासे असतात ते बरेचसे मासे ह्या छोट्याशा प्रवाहामध्ये मागे अडकून राहतात आणि त्या डबक्यांमध्ये किंवा त्या डोहांमध्ये हे मासे पकडले जातात. अतिशय एक वेगळा आणि एक सुंदर असा अनुभव असतो. अतिशय सेफ आणि सुरक्षित हा अनुभव असतो. ते सगळे स्थानिक लोक आहेत, त्यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि धरणाच्या पाणी पातळीचा अंदाज घेऊन ज्यावेळी बरोबर लास्टचा दरवाजा बंद होतो त्यावेळी हे दरवाजे बंद झाल्या झाल्या हे युवक पाण्यामध्ये उतरून चढणीचे मासे हे पकडतात. आणि यावेळी बरेचसे म्हणजे छोट्यांपासून मोठ्या माशांपर्यंत असे मोठमोठे मासे सुद्धा त्यावेळी त्यांना मिळत असतात. त्यामुळे हा एक वेगळा असा विलक्षण अनुभव न्यूजशाहीचे सचिन पाटील यांच्याकडून आपल्याला मिळालेला आहे. त्यांनी जो आपल्याला व्हिडिओ दिला आहे यामार्फतच आपण हा व्हिडिओ बघत आहोत. तर यासाठी न्यूजशाहीचे सचिन पाटील साहेब यांचं सुद्धा आभारी आहे आणि धन्यवाद.